मानहानी प्रकरणांमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना सुरतच्या न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा ठोठावली व नंतर त्यांचे लोकसभा सदस्यत्व रद्द झाले आहे. लोकसभा सचिवालयाने आज अपात्रतेची औपचारिक अधिसूचना जारी केली म्हणून राहुल गांधी यांचे संसद सदस्यत्व 23 मार्च पासून रद्द झाल्याचे यात स्पष्ट करण्यात आले होते. दरम्यान काँग्रेसने यावर कायदेशीर आणि राजकीय लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त केला असून राहुल गांधींचे लोकसभा सदस्यत्व रद्द होऊ नये यासाठी आज आंबेगाव तालुक्यात जाहीर निषेध काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीने मंचर येथे शिवाजी चौकात करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या भाजप सरकारचा, या सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचा, अरे मोदी सरकारचा. आज ही निषेध सभा या ठिकाणी आयोजित केली आहे. सर्वप्रथम मी आलेल्या सर्व महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांचं, काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने मी त्याचा सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांचा नामोल्लेख काय करत नाही, बरीच लोक, सर्व प्रतिष्ठित लोक आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रतिनिधी, सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. पाठीमागच्या आठवड्यात एक 4-5 दिवसापूर्वी गुजरातमध्ये एका कोर्टामध्ये एक निर्णय झाला आणि त्या निर्णयाचे चुकीच्या पद्धतीने जो निर्णय या केंद्र सरकारने त्याचा लावला, त्यासाठी ही निषेध सभा आपण करत आहोत. राहुल गांधींनी कर्नाटकमध्ये एका सभेमध्ये म्हणले होते का जे लोक भ्रष्टाचार केले त्यांचा नामोल्लेख करून त्यांनी असा उल्लेख केला होता का ही लोक सर्व जी लोक आहेत हे देशाला लुबाडतायत, देशाला देशोधडीला नेतात, तर यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, सगळे चुकीचे लोक आहेत. त्यावेळेच्या निवडणूक आयोगाने याच्यावरती कोणताही आक्षेप घेतला नाही किंवा कोणतीही कार्यवाही झाली नाही. परंतु काही लोकांनी हेतू पुरस्सर गुजरात राज्यामध्ये कोर्टामध्ये केस दाखल केली आणि त्या केसमध्ये ही प्रक्रिया मानहानीची केस म्हणून त्यांनी दाखल केली, तर ही प्रक्रिया सुरू झाली. आता ही प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तर ही केस झालेली आहे, तक्रारदार यांच्याकडून तक्रार दाखल झाली 16/4/2019 रोजी ही तक्रार दाखल झाली. त्यानंतर राहुल गांधी स्वतः सुरत कोर्टामध्ये हजर झाले, ती तारीख होती 26/7/2021. आणि त्यानंतर गुजरात उच्च न्यायालयाने तक्रारदार यांच्याकडून स्वतःच्या तक्रारीवरती स्थगिती द्यावी अशी या तक्रारदारांनी या ठिकाणी मागणी केली होती आणि ही केस बरेच दिवस स्थगित होती, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची काही कार्यवाही झाली नव्हती. दरम्यान एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर लोकसभेत राहुल गांधींनी जो धडाका लावला, या सगळा भ्रष्टाचार यांचा उघड करण्याचं कार्य जे लावलं आणि पाठीमागच्या अधिवेशनाच्या वेळी राहुल गांधींनी एक फोटो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबजी यांचा अदानी साहेबांबरोबरचा एक विमानामधला फोटो त्यांनी या ठिकाणी लोकसभेत त्यांनी दाखवला. चाललंय LIC मध्ये एवढा 88,000 कोटी रुपयाचा घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्यानंतर जेव्हा हे घोटाळेबाजांचं घोटाळे उघड करण्याचं काम राहुल गांधींनी जेव्हा सुरू केलं तर हे केंद्र सरकारने या ठिकाणी विचार केला का आता आपल्याला काहीतरी एक माणूस त्यांना भारी होतोय हे त्यांना सहन होईना म्हणून चुकीच्या पद्धतीने त्यांनी कारवाई काही करायचं ठरवलं. आणि त्यानंतर या तक्रारदाराने 17/7/2 ला राहुल गांधींनी लोकसभेत भाषण केलं आणि या तक्रारदाराने 16/2/2023 ला उच्च न्यायालयात स्थगिती उठवण्याचा त्यांनी अर्ज केला आणि ही स्थगिती उठवण्यात आली आणि खालच्या कोर्टात पुन्हा युक्तिवाद सुरू केला जातो आणि त्याने निर्णय राखून ठेवला जातो आणि 23 तारखेला या केसचा निर्णय येतो. आणि निर्णय आल्यानंतर बघा केंद्र सरकार किती म्हणजे मोठं कार्य किती जलद गतीने करतं का. LICचा घोटाळा झाला, अदानींनी घोटाळा केला, अदानींनी घोटाळा केला, त्यानंतर एवढे मोठे म्हणजे 23,000, 88,000, 50,000, 51,000, 3,000 असे मोठे मोठे घोटाळे, त्या कोटी कोटी, 33,000 कोटी, 51,000 कोटी, 88,000 कोटी, 1,00,000 कोटी असे असताना, घोटाळे असताना यांनी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जलद गतीने कार्यवाही केली नाही, त्या लोकांना अटक केली नाही, त्या लोकांवरती कोणत्या प्रकारची कार्यवाही या ठिकाणी केलेली नाही. आणि या ठिकाणी कोर्टाने निकाल दिला आणि कोर्टाने निकालामध्ये राहुल गांधींना विचारलं का तुमचं या ठिकाणी काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा, तुम्ही या ठिकाणी माफी मागायला तयार आहात का? परंतु राहुल गांधी हे काय माफीवीर नाहीत, त्याच्यामुळे त्यांनी राहुल गांधींनी स्पष्ट नकार दिला का सत्य त्या लोकांसमोर आणणं हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, कायदेशीर दृष्ट्या मला तो अधिकार आहे. मी जे काय म्हणलोय भाषणामध्ये ते काय मी चुकीचं बोललेलं नाही, व्यक्तिगत कोणावरती बोललेलं नाही, मी देशाच्या हितामधून हे सगळं बोललेलं आहे आणि मी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी माफी मागणार नाही. जेव्हा राहुल गांधींनी माफी मागण्यास नकार दिला तेव्हा कोर्टाने त्यांना लगेच 2 वर्षाची या ठिकाणी कैद त्यांना या ठिकाणी दिली आणि 2 वर्षाची कैद दिलेली असताना केंद्र सरकारचं तत्पर कार्य बघा का ती केस झाल्यानंतर, सजा झाल्यानंतर कोर्टाने त्यांना सांगितलं होतं का तुम्हाला 30 दिवसांचं अपील करण्यासाठी वेळ दिलेली आहे, 30 दिवसामध्ये तुम्ही अपील दाखल करावं, उच्च त्याच्यापेक्षा मोठ्या कोर्टात तुम्ही जावं, त्याच्यापेक्षा तुम्ही अपील दाखल करावं. तर त्याच ठिकाणी त्यांना कोर्टाने त्यांना हे दिल्यानंतर तिथंच कोर्टाने त्यांना जामीन दिला आणि राहुल गांधी हे कोर्टात जामीन घेऊन बाहेर आले. परंतु केंद्र सरकारचा बघा कसा निर्णय आहे, नाही कोणत्याही प्रकारच्या त्यांना त्यांची चौकशी होत नाही, ED होत नाही, CID होत नाही, CBI होत नाही, काहीच होत नाही. परंतु इतकं तत्पर सेवा तर रात्री तर रात्री ऑर्डर टाईप केली जाते आणि लोकसभेचे अध्यक्ष सचिवांकडे निर्णय पाठवतात आणि लगेच राहुल गांधी यांची सभा खासदारकी या ठिकाणी रद्द केली जाते. एक माणूस एक एक माणूस यांना एवढा जड झालाय का हे त्याचा मुकाबला करू शकत नाही, लोकसभेत पण नाही आणि बाहेर पण नाही. जी यात्रा राहुल गांधींनी काढली, ती यात्रेचं सगळं जे प्रसिद्धी त्यामुळे मिळाली, हे सगळं यांच्या केंद्र सरकारच्या जे धाबेदानांनी आणि हे दोन व्यक्ती जे आज केंद्र सरकार चालवतात त्यांनी या ठिकाणी निर्णय केला तर हा बाबा आता काय आपल्याला नीट राहू देणार नाही आणि हे आपलं काय सगळं एका पाठीमागे एक बाबा दाभाडे बाबाडे सगळे बाहेर काढतोय, तर याची काहीतरी आपण काहीतरी याला थांबवलं पाहिजे. म्हणून त्यांनी हे चुकीच्या पद्धतीने एका दिवसात निर्णय करून 30 दिवसाचा कालावधी कोर्टाने दिलेला असताना त्यांनी एका दिवसामध्ये त्यांचं या ठिकाणी खासदारकी या ठिकाणी त्यांनी रद्द केली. तर हे त्यांनी जे कृत्य या ठिकाणी केंद्र सरकारने केलेलं आहे, लोकसभा अध्यक्षांनी केलेलं आहे, या सर्व बाबींचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडी आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोक, आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष सर्व या ठिकाणी हजर झालेले आहेत. आम्ही या सर्व बाबींचा या ठिकाणी मी जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपण सर्वजण या भारत देशामध्ये काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाच्या निषेधार्थ निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी बोलत असताना मी एक सांगेल की राहुल गांधी या भारत देशामधील एक राजकीय नेतृत्व आहे, एक विरोधी पक्षाचे नेते आहेत. विरोधी पक्ष हा लोकशाहीचा एक महत्वाचा खांब मानला जातो, परंतु आजच्या सरकारने हे दाखवून दिलेलं आहे की या देशामध्ये लोकशाही टिकून द्यायची नाही. जो आमच्या विरोधी बोलेल त्याचा खतमा करायचा. शासकीय संस्थांचा उपयोग करून प्रत्येकाला नामहरण कसं करता येईल हा अजेंडा त्या मंडळीने त्या ठिकाणी काढलेला आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्र राज्याच्या शासनामध्ये जी मंडळी काम करतायत ती मंडळी बीजेपीचे ओरिजिनल कोणी नाही त्याच्यामध्ये, हे राष्ट्रवादीतून गेलेले आहेत, शिवसेनेतून गेलेले आहेत, काँग्रेसमधून गेलेले आहेत, आनंदाने गेलेले आहेत. काही ना काहीतरी यांच्या पाठीमागे झंझट लावून त्यांना नामहरण करण्याचं काम या मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. काय बोलले होते राहुल गांधी, काय बोलले होते की ज्यांनी हा देश बुडवला, ज्यांनी LIC संपवायचा कार्यक्रम केला, ज्यांनी बँकांना अडचणीत आणलं, ते नीरव मोदी आणि ललित मोदी हे हा देश सोडून त्या ठिकाणी पळून गेले. या भारत देशाचे लाखो कोट्यावधी रुपये यांच्याकडून येणे असताना हे देश सोडून पळून जाऊ कसे शकतात? आणि त्यांचं आडनाव आणि पंतप्रधान यांचं आडनाव एकच असल्यामुळं कुणीतरी म्हणायचं की मोदी बोलल्यामुळं आमचा स्वाभिमान दुखावला, आमचं हे झालं. अरे राजकारणामध्ये सभेमध्ये याच्यापेक्षा कितीतरी लोकांनी टीका केली, कितीतरी बोललं जातं, परंतु एक क्षुल्लक गोष्टीवरून, एका वाक्यावरून राहुल गांधींना मिळालेला देशामधला प्रतिसाद पाहत असताना कुठंतरी विरोध सरकारच्या मनामध्ये, बीजेपीमध्ये जी भीती निर्माण झाली, भीतीपोटी या मंडळीने हा आखलेला त्या ठिकाणचा कट आहे, ज्याचा उल्लेख राजीव इनामदार यांनी केला, तारखा वाईट त्या ठिकाणी सांगितलं. आणि नेमकं राहुल गांधी यांनाच नामहरण करायचं आणि हा पक्ष कसा खेकडा होईल ही नीती ज्या वेळेला विरोधी पक्षाने आखलेली आहे. आज तुम्ही जर थोडासा विचार केला तर देशापुढे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहे. महागाईचा त्या ठिकाणी भस्मासूर झालेला आहे. गरिबांना त्या ठिकाणी दोन वेळचं जेवण कसं जेवावं हा प्रश्न पडलेला आहे. जे वचनं दिली होती, गॅस स्वस्त करू, डिझेल स्वस्त करू, पेट्रोल स्वस्त करू, काही स्वस्त झालं नाही. झालं ते सगळंच महाग त्या ठिकाणी झालं. कोरोनाच्या काळामध्ये अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या. महाराष्ट्र राज्यातले अनेक उद्योग त्या ठिकाणी गुजरातला गेले, पोर्ट त्या ठिकाणी गुजरातला गेलं. अरे काय चाललंय काय नेमकं? तुम्ही देशाचं राज्य करताय की अमित शहा आणि मोदी साहेब हे गुजरातचं राजकारण करतायत? अन्याय व्हायचं देखील काम या सरकारकडून होत आहे. आपण कुठंतरी जागं झालं पाहिजे. या देशाचे शुद्ध नागरिक म्हणून जर हा देश हुकुमशाहीच्या मार्गाने जर जात असेल तर शुद्ध नागरिकांनी याचा प्रत्येकाने त्या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे आणि घडलेल्या घटनेचा प्रत्येकानं निषेध करणं देखील त्या ठिकाणी आवश्यक आहे. मी अधिक काही न बोलता या सरकारचा आज राहुल गांधी सारख्या एका ज्येष्ठ नेत्या
लोकशाहीला काळीमा फासणारी अशा प्रकारची गोष्ट आहे. आदरणीय राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा सुरू केली. आंबेगाव तालुक्यामध्ये देखील आघाडीच्या वतीनं माळुंग्यापासून मंचरपर्यंत सगळे कार्यकर्ते भारत जोडो यात्रेमध्ये आयोजन केलं, त्याच्यामध्ये सहभागी झालेले होते. आणि भारत जोडो यात्रा सुरू केल्यानंतर राहुलजींना जो प्रतिसाद या देशामध्ये मिळाला तो प्रतिसाद पाहता भाजपच्या नेत्यांच्या स्वतःच्या सावलीची देखील त्यांना भीती वाटायला लागली.
खाली काठी पडली त्यांना वाटते खाली साप आला की काय, अशा प्रकारची भयानक परिस्थिती आज भाजपच्या लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं या लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना, विरोधी पक्षाच्या नेत्यांना ज्या पद्धतीनं अडवलं जाते, ज्या पद्धतीने डांबलं जाते, ज्या पद्धतीने केंद्रीय तपास यंत्रणेचा गैरवापर करून त्यांच्यावर अन्याय केला जातो, ही अतिशय भयानक आणि निषेधार्ह गोष्ट आहे. ही देशाच्या लोकशाहीला काळीमा फासणारी अत्यंत घाणेरडी अशा प्रकारची घटना आहे. राहुलजी गांधी यांनी ज्या पद्धतीने भारतामध्ये काम सुरू केलेलं आहे, सगळ्या विरोधकांना एकत्र करून लोकशाही वाचवण्याच्यासाठी त्यांनी जे काम सुरू केलेलं आहे, त्यांना अतिशय वेगळ्या पद्धतीनं ही चपराक दिलेली आहे. आणि राहुल गांधी यांची आम्ही खासदारकी रद्द करतो, त्यांना शिक्षा त्या ठिकाणी होते, हे ज्यावेळी सर्वसामान्य माणसाला कळतं, सामान्य माणसाचा त्या ठिकाणी धीर खचला जातो. आणि हे पुढच्या काळामध्ये जो माणूस मोदी आणि शहांच्या विरोधात बोलेल, जो माणूस भाजप सरकारच्या विरोधात बोलेल, त्यांच्यावर अशाच पद्धतीने कारवाई होतील. हा धडा भाजप सरकारने या लोकशाहीमध्ये दिलेला आहे. सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार सामान्य माणसाचा त्यांनी हिरावून घेतलेला आहे. पण मी एक सांगतो काकासाहेब, आपला तालुका हा क्रांतिकारकाचा तालुका आहे. भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या वेळी परदेशाचा माल मी माझ्या देशामध्ये विकू देणार नाही म्हणून स्वतःच्या रक्ताची करंजी ज्यांनी उडवली त्या हुतात्मा बाबू गेनूंची ही भूमी आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून जे हुतात्मा झाले त्या हुतात्मा राजगुरूंची भूमी आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. आणि ह्या भूमीमध्ये आम्ही जेवढं सहन करतो त्याच्यापेक्षा अनेक पटीने क्रांतीने आम्ही पेटून उठू शकतो, हे आम्ही पुढच्या काळामध्ये तुम्हाला दाखवून देणार आहे. म्हणून भाजप सरकारचा जाहीर धिक्कार आणि निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या भाजपशाहीच्या, भाजपच्या सरकारचा, दडपशाहीचा, मोदी शहांच्या या दडपशाही प्रवृत्तीचा पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो, जाहीर धिक्कार करतो. आणि आदरणीय राहुलजी गांधी यांचा भविष्य काळामध्ये जो कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये शिवसेनेच्या वतीनं आम्ही सक्रिय सहभाग घेऊ अशा प्रकारची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करतो आणि दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.